जेवणाची पंगत आपापल्या घरीच आहे, सर्वांनी नोंद घ्यावी. आणि लग्नाला सुरुवात करण्यापूर्वी आमचे नवरदेवचे मामा चला पटकन, कुठे गेलेत? नवरीचे मामा इकडून या, इकडून नवरदेवचे मामा या पटकन. वा वा वा, हा हा, हे आमच्या यांचे मामा, तुम्ही मागं सारखा हो, मामांचा परिचय करून देते एकदा. हे आमच्या यांचे मामा, that is यांचे मामा आणि दिस इज माय मामा. तुम्ही म्हणता नवरी खूप इंग्लिश बोलती, खूप शिक्षण झालं वाटतं. योगेश महाराज खूप शिकले मी. किती शिकले माहिती का? खूप शिकले. किती शिकले सांगू आहे मी? एल एल होऊन बिल बिल झाले, लय शिक्षण झालंय माझं. पण असू दे, आमचे दोन्ही मामा, दोन्ही मामांचा परिचय करून देते. हे आमचे मामा, यांचे मामा हे सध्या लंडनला असतात. लंडनला यांचा खूप मोठा बिझनेस आहे रिकेश महाराज. काय माहिती का कशाचा बिझनेस आहे माहिती का?
कशाचा? कशाचा?
हे तिकडं म्हशी बाजरायचा बिझनेस यांचा. वेळात वेळ काढून आले. आणि हे आमचे यांचे मामा आणि माझे मामा, आमच्या मामाची तब्येत बघितली का? यांच्या तब्येतीवर जाऊ नका, हा आम-, यांचा नाईटचा ड्रेस आहे. आमचे हे, हे मामा हे सध्या अमेरिकेला असतात. अमेरिकेत यांचा खूप मोठा बिझनेस आहे.
कशाचा?
कशाचं माहिती का?
कशाचा?
कशाचं माहिती का?
सांगा ना.
हे तिकडे केसावर फुगे विकतात. असू द्या, वेळात वेळ काढून आले. पण आमच्या मामाची तब्येत बघितली का? कोरोना दोनदा भारतात आला, दोनदा कोरोना भारतात आला, मामाला साधं टच सुद्धा केलं नाही. मामाला तर कोरोना झालाच नाही, पण कोरोनाला दोनदा मामा झाला. बोला, असे हे आमचे मामा. पण दोन्ही मामा वेळात वेळ काढून विमान पंक्चर झालं म्हणून हेलिकॉप्टरच्या पंख्याला लटकून इथपर्यंत आले, म्हणून दोन्ही मामांना धन्यवाद, सॉरी धन्यवाद. असो, आता लग्नाला सुरुवात करायची, पण आंतरपाठ धरण्यासाठी दोघ जण कोणीतरी या आणि आंतरपाठाचं कापड घेऊन या. ब्राह्मण काका सज्ज राहा. आणि गरीब नवरदेव हे घ्या धकून थोडं. चला उभे राहा. आणि हे आमचे पहिले नवरदेव, त्यांचं बघा किती मोठं भाग्य आहे.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरडं विनायकम चिंतामणि देवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरं ओजरं ग्रामे राजन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
नवरी रडायला लागली. मंगलम शुभमंगल सावधान.
सुद्धा नाही हो आमच्याकडे घालायला, पण असू द्या. आता लग्नाचा कार्यक्रम पार पडला. आहेत का हार?
हल्ल्यावर हल्ल्यावर
काढा, दोन काढा.
चालत्या चालत्या.
आम्हाला उंदरानं नाही बकरीनं खाल्लेले चालतात.
उंदरानं खायलाच लागते त्यांना, उंदरावाले.
उभे राहा, उभे राहा. अरे का मामा मध्ये यायची काही गरज होती का? टाकला का नाही घोटाळा करून? जाऊ द्या, दोन्ही मामा खूप दुरून आलेत म्हणून दोन्ही मामांचा सत्कार केलाय बरं का. पण असू द्या.
नवरदेव नवरी नाव घ्या पहिले.
हा नाव घेणार ना, या उभं या पुढं या. काय सांगावं, लग्न सोहळा थाटामाटात पार पडला. आता असतो तो नाव घेण्याचा कार्यक्रम बरं का, पण मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण म्हणून पहिल्यांदा मीच नाव घेणार, नंतर मुख्यमंत्र्याचे लाडके दाजी घेतील बरं का. घेऊ नाव नाव घेऊ नाव घ्या म्हणत्यात, आवाज आव बोलत्यात. बरं घेते बरं का. देवळी देवळी देवळीत होती खिसणी, देवळी देवळी देवळीत होती खिसणी. वय हो, तुमचं नाव काय? काय नाव? दादा. काय नाव दादा? काय सांगावं बाई, या बघ माझ्या पहिल्या बी नवऱ्याचं नाव दादाच होत. काय सांगावं, सारखीच पिन निष्ठ ती. काय सांगावं, माझ्या पहिल्या बी नवऱ्याचं नाव दादाच होतं बरं का. पण बरं घेते यांचं एक नाव. देवळी देवळी देवळीत होती खिसणी, देवळी देवळी देवळीत होती खिसणी. आमचे दादाराव बसले संडासला, त्यांना डोकरांना दिले ढसणी ढसणी. आता घ्या तुम्ही.
सासू बसली आहेस पैस, माधुरी माझी गवळ्याची म्हैस.
वा वा वा, बस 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 बस. एकच नंबर.
काय म्हणले मला गवळ्याची म्हैस.
खरं सांगा महिला मंडळ, कोणी माझ्या आजीसारखे आहे, कोणी माझ्या आईसारखे आहे, कोणी माझ्या बहिणीसारखे आहे. मी गवळ्याची म्हैस दिसते का हो?
नाही.
कोण म्हणलं हो? का रे बाबा, तुझ्या का रानात चरायला आलते काय? खुशाल म्हैस म्हणतोय. हा, लाज सुद्धा वाटत नाही. बरं असू दे, मला गवळ्याची म्हैस म्हणले वय, मी सुद्धा काय कमी नाही, मी सुद्धा आता एक नाव घेते. घराला होते खाते खात्यात होता पेढा, घराला होते खाते खात्यात होता पेढा. मी गवळ्याची म्हैस तर आमच्या हे पकालीचा रेडा. झाली का नाही पेटून पाठ? पण जाऊ दे, आता एक तुमच्यासाठी सुंदर देवाचं नाव घेते बरं का, सुंदर देवाचं नाव घेते. आता चैन बसा ना बाया. नाही नाही, आधी सगळं चचतील आणि मग म्हातारी चचन. यांच्यासाठी एक सुंदर देवाचं नाव घेते बरं का. आता शेवट ध्यान देऊन ऐका. आधी केली बारशी, पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पाहिली नाथ महाराजांची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला विठ्ठल रखुमाईचा जोडा, मग पाहिला पालखीचा वाडा. पालखीच्या वाड्यात नसतो ज्ञानोबरायचा घोडा. ज्ञानोबरायच्या घोड्याला घोंगराची हलकी, मग पाहिली मुक्ताबाईची पालखी. मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा, मग पाहिला गोपाळपुरा. गोपाळपुऱ्यात पाहिला जनाबाईचा खेळ, मग झाली आळंदीला जायची वेळ. आळंदीचा सोहळा खास, देव आले आसपास. साधू संतांची केली सेवा, मग गेले महादेवा. महादेवात व्हायला बळी, मग झाली जगन्नाथला जायची पाळी. जगन्नाथ मध्ये घेतली माळ, मग झाली घरी जायची वेळ. घरी जायला घेतली भेळ, भेळ मध्ये होता लसूण, भेळ मध्ये होता लसूण. होय व केरबरी, कॅडबरी, केरबरी, भेळमध्ये होता लसूण. आणि आमच्या दादारावांचं नाव घेते बाथरूम मध्ये बसून. झाली का नाही पेटून पाठ? बरं जाऊ दे आता, त्यांना सुद्धा दुसऱ्या लग्नाला जायचंय वाटतं. बसा तुम्ही आता खाली. अशा दा याचं माझं लगीन लावा,
दादा हो दादा
अरे याचं माझं लगीन लावा, याचं माझं लगीन लावा. आणि बाबा ओ बाबा याचं माझं लगीन लावा.
दादा हो दादा.
हो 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 हो. बर का भगवान महाराज, अगदी थाटामाटात लग्न सोहळा पार पडला. पण लग्न झाल्यानंतर नवरी मुलगी नांदायला निघते. पण नांदायला निघालेली नवरी मुलगी आईच्या गळ्यात पडून रडते, बापाच्या गळ्यात पडून रडते, बहिणीच्या गळ्यात पडून रडते आणि टाहू पडते. पण तुम्हाला खरं सांगू का माईबाप, ज्यावेळी कुणाची तरी मुलगी सासरला निघते ना, अगदी बाप असू द्या, आई असू द्या, किंवा अगदी गावातले गावातले लोक असू द्या, सर्वजण रडतात बरं का. कारण ज्या लेकीला सतरा ते अठरा वर्ष सोन्यासारखी सोन्यासारखी ठेवली, जिला अगदी जपलं, तीच लेक आज आई वडिलांना सोडून सासरला निघाली. म्हणून सर्वजण रडतात. अहो गावातले जाऊ द्या, शेजारून एखादा दरोडेखोर चोर जाऊ द्या, एखादा लुटारू जाऊ द्या, त्याने सुद्धा जर हा सोहळा बघितला ना त्याच्या सुद्धा डोळ्यात पाणी येतं. पण आजकाल ते राहिलं नाही मायबाप. आजकाल मुली पळून जाऊ लागल्या, पळून जाऊ लागल्या म्हणून आई वडील रडायला लागले. कारण मुलींना एक विनंती आहे, तुम्ही पळून जात असताना एवढा विचार करा, ज्या आई बापाने ज्या बापाने आपल्याला जन्म दिला, ज्या आईने आपल्याला जन्म दिला, लहानचं मोठं केलं, आज ज्या बापाला गावातून जाताना शंभर लोक रामराम करतात, उद्या तायडे तू पळून गेली तर त्या बापाचं कसं होईल? ते शंभर लोक, त्या शंभर लोकांपुढून त्या माणसाला मान खाली घालून जावे लागेल. याची थोडीशी लाज मुलींना वाटली पाहिजे. पण आजकाल मुली पळून जातात. पण काय सांगावं, कारण हा फॅशनचा जमाना आलाय महाराज, सगळीकडे फॅशन आली. आणि या फॅशनचं लक्षात घेऊन एक फॅशनवरती गाणं काढलंय महाराज मी. फॅशन कशी आली नेमकी आणि नेमकी फॅशन म्हणजे काय, तर दुनिया बिघडून गेली कशी रे दादा फॅशन आली अशी, दुनिया बिघडून गेली कशी रे दादा फॅशन आली अशी.
दुनिया बिघडून गेली कशी रे आली, दुनिया बिघडून गेली कशी रे दादा फॅशन आली अशी.
सोळा नावाचा मोबाईल सोळा. हो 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 सासू सासऱ्याची करी ना किव,
किरण की
सारा मोबाईल मध्येच जीव.
सारा मोबाईल मध्ये जीवन.
हो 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 महाराज, सासू सासऱ्याची किव करीना, कारण आजकाल मोबाईल नावाचा व्हायरस आलाय बरं का. सासू सासऱ्याची किव करीना, सासूला सून सासूला विचारीना, सास सासरा सुनीला विचारीना, कोणी कोणाला विचारायला तयार नाही. पण सासू सासऱ्याची करीना किव, सारा मोबाईल मध्येच जीव. व्हॉट्सअप फेसबुक न केली काशीर दादा फॅशन आली अशी, दुनिया बिघडून केली
कशी रे दादा फॅशन आली अशी, बिघडून गेली कशी रे दादा फॅशन आली अशी.
दुनिया. हो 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 काय सांगावं, आजकाल आई बापाचं ठेवी ना मान, आई बापाचं ठेवी ना मान, कशी विसरून गेली भान, कशी विसरून गेली भान. बायको नांदन नवऱ्या पाशी व दादा फॅशन आली अशी, बायको नांदन नवऱ्या पाशी व दादा फॅशन आली अशी.
बायको नांदन गेली कशी व दादा फॅशन आली अशी, दुनिया बदलून गेली कशी व दादा फॅशन आली अशी.
दुनिया. आणि आजकालच्या फॅशनच्या जमान्यामध्ये अशी स्थिती झाली मायबाप, मुली पळून जाऊ लागल्या. मुलगी इतकी शिकली, इतकी शिकली, तिची इतकी प्रगती झाली की ती आज आई बापाला नालायक समजायला लागली, आई वडिलांना मूर्ख समजायला लागली. नव्हे, इतकं तिचं शिक्षण झालंय. कारण मुलगी शिकली प्रगती झाली, प्रगती झाली, मुलगी शिकली प्रगती झाली,
मुलगी शिकली प्रगती झाली, मुलगी शिकली प्रगती झाली,
कॉलेज मधून पळून गेली,
कॉलेज मधून पळून गेली,
कॉलेज मधून पळून गेली.
कॉलेज मधून पळून गेली.
मग तिच्या बापानं घेतली फाशी र दादा फॅशन आली अशी. तिच्या बापानं घेतली फाशी र दादा फॅशन आली
आ, दुनिया बदलून गेली कशी रे दादा फॅशन आली अशी. दुनिया बदलून गेली कशी रे दादा फॅशन आली अशी.
आणि या फॅशनच्या जमान्यामध्ये मुलींचं तर सोडा, मुलींचा प्रश्न सोडाच, पण मुलं सुद्धा खूप बिघडले मायबाप. नको ते दारू पिऊन व्यसन करायला लागलेत, नको तिकडे लोळायला लागलेत, नको तिकडे पडायला लागलेत, काही खाऊन पडायला लागलेत. काय सांगावं, हाता पायाची झाली अकाडी, हाता पाया हाता पायाची झाली अकाडी,
आता पायाची झाली आखाडी,
पोट नरसोबाची वाडी,
पोट नरसोबाची वाडी.
अंतरी शिरदादा फॅशन आली अशी. दुनिया
बदलून गेली कशी दादा फॅशन आली अशी.
दुनिया
दुनिया बदलून गेली कशी रे दादा फॅशन आली अशी.
आणि या फॅशनच्या जमान्यामध्ये आजकालच्या तरुण मुलांचे लग्न जमाना बरं का, आजकालच्या तरुण मुलांचे लग्न जमाना काय सांगावं, कशामुळे जमाना? कारण आजकालचा तरुण काय म्हणतोय, येऊन येऊन येणार कोण, आणि भाऊ बोलले देव बोलले, म्हणून आजकालच्या जमाना. या मुलांचे लग्न जुळना, या मुलांचे लग्न जुळना,
मुलांचे लग्न जुळेना, या मुलाचे लग्न जुळेना, या मुलाला बायका मिळेना.
या मुलांना बायका काय आलं यांच्या नशिबी दादा फॅशन आली.
फॅशन आली अशी.
आणि या फॅशनच्या जमान्यामध्ये मुलं बिघडले, कारण मुलांचे लग्न जुळेना. पण एवढं झाल्यानंतर असं हे घोर कलियुग, पण माझ्याकडे शब्द सुद्धा उरले नाही बरं का सांगायला. या कलियुगाची गाथा
कलियुगाची गाथा
कशी सांगतो मग पुढं आता, शब्द नाही गोरक्षा पाशिर दादा फॅशन आली, दुनिया बिघडून गेली कशीर दादा फॅशन आली.
पुढे आता.
हे नागवा नवरा नागवी नवरी दोघे उभे शेजमंडपी, नागव्या नवऱ्याने संसार नागविला, नागवी नव नागव्या नवरीने संसार नागविला, नागरा नागवा नवरा बाई दादला केला. मायबाप, असा हा लग्नाचा सोहळा प्रत्येकाच्या जीवनात असतो बरं का, प्रत्येकाच्या जीवनात एकदा असतो. पण तो सोहळा व्यवस्थित झाला म्हणजे बरं होईल, बरं होतं. म्हणून असं हे लग्न सुंदररित्या पार पडलंय. पण आता पुढचं भारूड येईपर्यंत कोणी उठू नका, कारण त्या भारुडामध्ये मी एक जादू करून दाखवणार आहे, त्याच्यामुळे कुणी सुद्धा उठू नका. मला कोण कोण बघायला आलतं, नरेंद्र मोदी साहेब, शरदचंद्र पवार साहेब, सगळे मला बघायला आलते. पण ते काय काय म्हणले हे मी पुढच्या भारुडात सांगणार आहे. तोपर्यंत रिंकेश महाराज एक छोटीशी गवळण घेतील, दोनच मिनिटामध्ये मी येतो, कोणी सुद्धा उठू नका. कारण यातलं एक जरी उठलं ना, यातलं एक जरी उठलं तर उद्या सकाळी त्याच्या घरात दारासमोर एवढीच गर्दी. चहा प्यायला म्हणते बरं का, चहा प्यायला असू द्या तुम्हाला, तुम्ही वेगळाच अर्थ घेता बाया. पण तोपर्यंत भजन करा. विठ्ठल माझा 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 माझा
विठ्ठल माझा विठ्ठल माझा, विठ्ठल माझा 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 माझा, माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा.